तर कुठनं गेलेली खरेदी नक्की ती?
हा आपण हालमधून घेतलेला आहे बैल आहे. आणि वरती घाटावर पाठवलेला चाळीसगावला, तिथे त्यांनी खूप खराब केला बैलाला. खराब केल्यानंतर आपण परत
तर काय सांगाल, आज तुम्ही नाही दिसले कारण की दोन ठिकाणी मैदान पण होते आणि तुमचे नंदी पण नव्हते कोलखेचे.
ॲक्च्युली आपले तीन गुलाल मोठे पण चांगला येतो फक्त. आणि आपण 26 जानेवारीला चांगला धमाका देणार आहे, त्यामुळे.
दाखवतो बघा दावण, महाकाल ग्रुप कोळखे पनवेलकरांची दावण आहे आणि आपण इथेच गोट्यावरती आलेलो आहे. तर इथे बघा तीन नंदी तुम्हाला दिसत असतील बघा दावणीला. बघा इकडे आता खा प्यायला टाकले त्यांना. आणि हा एक नंदी आहे त्याचा मित्रांनो तिकडे आहे तेजा.
तेजा.
आणि हा दादा का माऊली आहे का मित्रांनो?
हा माऊली आताच खरेदी नवीन. हा,
बघा हा आहे माऊली आणि हा आहे अर्जुन.
आणि हा अर्जुन.
तीन नंदी आहेत आता दावणीला सध्या. महाकाल होता मित्रांनो दावणीला, म्हणजे ज्याच्या नावाने ग्रुप आहे तो आता सध्या नाही येते, तर दाखवलं असतं तुम्हाला. तर आपण आलो होतो कोळखे पनवेल इथे आणि गेलो होतो आज शर्तीला पोसरीला. तर संजय दादा नौपाड्याचा आहे, त्याच्यासोबत आलतो. तर आले तर दादाची पण दावण दाखवूया आपल्या चॅनलवरती. तर थोडीशी आपल्याला दाखवलं आहे, नक्की बघा तुम्ही. आणि बघा तुम्हाला दाखवतो अजून काय माहिती का, तर बालद्या किती जिंकल्या तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो, किती बालद्या जिंकलेल्या आहेत बघू शकतात. बघा बिनजोड किती शर्ती केल्यात. बघा इथेशी दादा आहेत बघा. दादा तुमचं नाव काय आहे?
माझं नाव अक्षय मुंडे.
ओके. तर दावणीला तीन नंदी आहेत आज. तेजा आहे आपला, अर्जुन आहे, माऊली आहे.
अर्जुन आहे आणि माऊली एक नवीन खरेदी घेतले.
तर दादा माऊली तुम्ही घेतलेली खरेदी, तर आता बघतो छोटा वासरू आहे, तर कुठनं गेलेली खरेदी नक्की ती?
हा आपण हालमधून घेतलेला आहे बैल आहे.
ओके.
आपला महाकाल होता, त्याच्या बदली हा बैल घेतलाय.
हां, अच्छा, असं केलं का?
पण महाकाल हा दिला तरी पण महाकालच्याच नावाने आपल्या गाड्या पळणार आहेत.
तर काय सांगाल महाकालबद्दल? कारण की पहिल्या दावणीला जो नंदी असतो तो लक्ष्मी असतं आणि तो आपण ठेवीत असतो. तर दादा महाकालला आपण दावणीवरून आता म्हणजे दुसऱ्या दावणीला गेलाय, काय कारण नक्की?
महाकाल ॲक्च्युली आदतमध्ये होता तेव्हा चांगला पळत होता आणि गुलाल पण त्यांनी चांगल्यापैकी दिले आपल्याला.
हम्म. हम्म.
जसं त्याच्या पायाला लागला दुसरा झाल्यानंतर तो बैल पळालाच नाही.
हम्म. अच्छा.
हां, पाहिजे असं पळालाच नाही त्याला, म्हणजे पळासारखा राहिलाच नाही. आणि वरती घाटावर पाठवलेला चाळीसगावला, तिथे त्यांनी खूप खराब केला बैलाला.
हम्म. अच्छा.
खराब केल्यानंतर आपण परत इथे उतरवला पनवेलला, नंतर तो पळतच नव्हता.
हम्म. दादा बघा ना, तुम्ही बोलले की 40 गावाला पाठवला होता आणि आपण विश्वासाने आपण नंदी पाठवतो आणि कुठे ना कुठं त्याही पण जबाबदारी म्हणजे ती पार नाही केली, कारण की लक्ष न दिल्यामुळं
नाही नाही, पूर्ण बैलाची वाट लावली माझ्या. पूर्ण वाट म्हणजे पूर्ण आपण खाण्याचे महिन्याला त्यांना 5,000 रुपये देत होतो ठेवून बिवून, पण बैलाची पूर्ण वाट लावली माझ्या.
हम्म.
तर इथं आल्यानंतर बैल पूर्ण माझा रिवर्स झाला, पूर्ण म्हणजे कायमचा रिवर्स झाला.
हम्म. हम्म.
आता ज्याच्याकडे बैल दिलाय आपण तो एक प्रकारचा शेती कामासाठी वापरतो बैल, असा पूर्ण बाद झाला बैल.
हम्म. अच्छा. आता भले तो शर्यत का ना खेळला ना, पण शेतकऱ्याच्या उपयोगाला काहीतरी येईल. भले आपण बघा काही बैल म्हणजे विकल्यानंतर कुठे ना कुठे जातात, म्हणजे
हां हां, बरोबर आहे.
म्हणजे वेगळ्या गोष्टीसाठी. तर तुम्ही एक चांगला विचार करून एक शेतकऱ्याच्या दावणीला जाऊन तो एक शेतकऱ्यासाठी म्हणजे शेतीच्या कामासाठी मदत पण करेल.
बरोबर आहे. हां हां.
तर दादा तेजा पण आहे आणि बाकी नंदी आहेत, तर काय सांगाल? आज तुम्ही नाही दिसले कारण की दोन ठिकाणी मैदान पण होते आणि तुमचे नंदी पण नव्हते कोलखेचे.
ॲक्च्युली आपले तीन गुलाल मोठे पडले तेजाचे, आणि तेजा खालून आणि मधपर्यंत चांगला येतो, फक्त दोऱ्याला थोडासा कमी पडला.
अच्छा.
आणि तिन्ही पैरे एकदम मी नंबरातले केले होते, त्यामुळं कसं थोडा आपण कुठंतरी कमी पडतो, तर बोललो थोडा बैलाला आराम द्यावा आणि बैलाचा व्यायाम करावा.
हम्म. हम्म. नक्की.
आणि आपण 26 जानेवारीला चांगला धमाका देणार आहे, त्यामुळं बैल आरामात व्यायामात करून आपण 26 जानेवारीला बैल काढणार आहेत.
तर दादा बघा ना, तुम्ही बोलले 26 जानेवारीला करणार आहे शर्यत, पण 26 जानेवारीला मला तर वाटतं वार आहे तो सोमवार, तर सोमवारी कदाचित बैल पलवत नाही, तर आता 25लाच मला तर वाटतं मैदान होतील.
हां हां, एक मऊ मैदान पुकारले आपल्या जवळ, मऊलाच 25ला बैल पळणार आपला.
हम्म. ओके. तर दादा पायऱ्यासाठी काय प्रॉब्लेम येतात का म्हणजे असं?
बैल चांगला पळत असतो तेव्हा बैलाचा काहीच प्रॉब्लेम येत नाही. जेव्हा बैल कुठेतरी थोडा मागे येतो तेव्हा थोडा कुठेतरी वाटतंय का आपलाच बैल पळत नाही म्हणून पायऱ्यासाठी काहीतरी प्रॉब्लेम येतो म्हणून.
हम्म. तर दादा तुमची म्हणजे अपेक्षा म्हणजे अशी म्हणजे कुठल्या बैलासोबत पलावं असं म्हणजे वाटतं का तुम्हाला, कुठल्या बैलासोबत?
माझ्या अशा अपेक्षा काही नाही, बैल जर माझा चांगला पळाला तर मला चांगलेच पैरे भेटतील.
हम्म.
आता एक माझ्या ह्याच्यामध्ये एक पिंपळोलीचा मन्या म्हणून एक माझ्या ह्याच्यात पळणार आहे बैल.
हम्म. हम्म.
अजून एक दोन बैल चांगले आहेत.
हम्म.
एक बापसाईचा प्रधान म्हणून आहे, हे पण पैरा मला होणार आहे.
हम्म.
माझ्या मित्रपरिवाराकडूनच.
म्हणजे चांगला बघा दादा, तुम्हाला 3 गुलाल पडले तरी पण सुद्धा पायऱ्यासाठी म्हणजे प्रॉब्लेम नाही याचा अर्थ तुम्ही बोलल्याप्रमाणे म्हणजे 3-4 बैलांसोबत पळणारे, त्याने त्याही पण तुम्हाला म्हणजे पायरा दिला, एक मोठंच मन आहे त्यांचं.
हां हां हां, माझं कसं आहे, बैलाचा आता हा मागच्या हप्त्यात जी शर्यत माझी गेली, जर ती शर्यत जरी होती तरी मला अजून चांगले पैरे होते.
हम्म.
पण मलाच कसं तरी वाटतंय का आपला बैल थोडा कुठेतरी कमी पडतो, तर आपण थोडा.
हम्म. तर दादा तुम्हाला म्हणजे जे 3 गुलाल पडले तर बैलामध्ये काय तुम्हाला जाणवलं, म्हणजे कुठं बैल नक्की कमी पडला?
बैलाचा थोडा व्यायाम कमी आहे आणि बैलाला थोडी सर्दी पण जास्त झाली, कफ वगैरे.
हम्म.
तर थोडा बोललो रिकवर होऊन बैल आपण मैदानात काढू.
बघा दादा, आता आपला जो मुंबईचं वातावरण आहे, दिवसाचे गरम असतं आणि रात्रीचे जरा थंड असतं, त्याच्यामुळं कदाचित म्हणजे तब्येतीमध्ये थोडासा बदल होतोय.
आपल्याकडे थोडा थंडी पण आता थोडी जास्त झाली आणि थंडीमुळं पण बैलाला रात्री थोडासा गारवा, आपण गारवा भासत असेल या थोडासा खाण्यापिण्याचा बदल होत असतो, त्यामुळे थोडा.
बरोबर आहे. तर ठीक आहे, तुमचं मी वेळ भरपूरच घेतलेला आहे आणि तुम्ही चांगली माहिती आम्हाला दिलेली आहे. नक्कीच 26 जानेवारीला तुम्हाला चांगला यश प्राप्त हो, हीच आमच्या म्हणजे गणपती बाप्पाकडून प्रार्थना आहे आणि धन्यवाद दादा.
100%. चालेल, धन्यवाद.